रुपये आम्हाला कुस्ती सुरुवात
सगळ्यांनी हात वरती करा. मोहरम यात्रा कमिटी हात.
पंचायत या
त्याचबरोबर भंडार कवटे चडचण कर्नाटक या राज्यातील त्या पोराचं चांगलं नाव आहे.
नाव आहे आणि कुस्ती तशी आहे ती.
पलीकडं दत्ता खोत आणि अनिकेत गावडे अशी कुस्ती चालू आहे. समाधान अभंगावस्थाच्या समोर प्रकाशाच्या कदम यांच्या समोर एक कुस्ती चालू आहे. प्रशांत सावंत यांच्या समोर कुस्ती चालू आहे. वाळूचे वस्ताद यांच्या समोर कुस्ती चालू आहे. संतोष गाडवे यांच्या समोर.
चार सहा
वैभव विठ्ठल जाधव, विकास विठ्ठल जाधव आगरणमाळा यांच्या वतीनं दहा हजार रुपये इनामाची कुस्ती वैयक्तिक लागलेल्या त्यांचा सन्मान होतोय. रामभाऊ देसाई म्हणजे
दोन नंबरचे पैलवान आत या, दोन नंबरचे.
अति उद्योजकांच्या खिशातनं पैसे काढण्यामध्ये माहीर असणारे व्यक्तिमत्व म्हणजे रामभाऊ देसाई आहे. थोर देणगीदातांचा पैसा सत्कार्याला लावणारे व्यक्तिमत्व आहे. आगरणमाळामध्ये वैभव सेठ दहा हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. साहेब या, सेठ या.
एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून शहाजी नाना पवार आणि राजेंद्र शिंदे तात्या यांनी या मैदानाचं सारथ्य केलेलं आहे श्रीकृष्णासारखा. यांची नियुक्ती आहे दोन नंबरला सुनील मोहिते, लाला भाव, संदीप मोठे आणि सुदर्शन कोतकर या कुस्तीला. अशा कुस्त्या असं मैदान. ही पोरं जरा बसवा किंवा आता ही पोरं जरा बसवा आता. पंचांचा निर्णय,
दादासाहेब पाटील हातनोलीकर, तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
पंचांचा.
दादासाहेब पाटील हातनोलीकर खाली बसा.
खाली बसा नाही तिकडं सरका. कुस्ती करायची आता संतोष सुबोध कुस्ती करायची. पट काढला सुबोध पाटलाना, कब्जा घेतलेला सुबोध पाटलाना. बेधडक लढणारा पोरगा, बेधडक. संदीप मोठे, सुबोध पाटील ही राम राम लक्ष्मणाची चांगली गाडी. गावाचं नाव आडनाव म्हणून द्यायचे, गावाचं नाव आडनाव म्हणून दिलं दिनकर दह्यारने. तसे गणपत खेडकर होते, गावाचं नाव आहे खेडे. दोन नंबर सुबोध पाटील, आपलं संदीप मोठे, सुदर्शन कोतकर. या त्या
मोठे विजय झाला पलीकडं खमसपूरचा. हो हो हो. अरे
ए ए
अरे हे काय
दोघांना बाहेर घ्या.
हे पैलवानकीला न शोभणारी गोष्ट आहे. दोन्ही पैलवान कुस्ती म्हणजे जन्माजन्माचं वैर नव्हे बाळांनो.
तो खेळला.
मारुती माने विष्णुपंत सावर्डेकर साडेतीन तास कुस्ती झाली, पण एखादं मैदान असलं की मांडीला मांडी लावून बसायची, मांडीला मांडी. जगात जेतेपद मिळवलं जिस्कोला मारून गामान. अठरा वर्षानंतर परत आला होता जिस्को, पराभवाची खंत राहायला लागली होती मनाला, आणि अठरा वर्षानंतर परत
आदरणीय आगरणमाळा वैभव शेठ, तुम्ही आकड्यावरती या. वैभव शेठ आले का, ज्यांनी दहा हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेला? नामदेव चव्हाण शेठ, तुम्ही कुस्ती जोडा यासाठी या. कलकत्ता येथे सोन्या चांदीच्या उद्योग क्षेत्रात कार्यरत असणारे विकास आणि वैभव सेठ आगरणमाळा यांच्या वतीने दहा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
एक रंगी घातलेले सुबोध पाटलांना आणि हल्ला धडकवला. चार
आता साठी लढणारे पलवान चला, संदीप मोठे, सुदर्शन कोतकर चला.
शेवटची जाई आता कोण आहे का अजून?
आला आला सुदर्शन कोतकर आलेला.
कशी तब्येत आहे बघा कोतकरची.
पिंगळे परिवारांच्या वतीनं दोन लाख रुपये इनामाची कुस्ती लावण्यात आलेली आहे.
रणजित पातळीची कुस्ती बरोबर सुटली. आणि हो समोर आकडी आणि समोर आकडी नावावरती सुबोध पाटील महाराज केसरी हिंद केसरी अभिजित कटकेचा पट्टा विजय झाला बघता बघता.
दोन नंबरच्या कुस्तीला पंच महाराष्ट्राचे टॉपचे एकेकाळचे पलवान.